माजी नगराध्यक्ष डॉ.दिनेश परदेशी यांनी वैजापूरमध्ये राबविली स्वच्छता मोहीम. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित. वैजापूरमध्ये घाणीचे साम्राज्य दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. नगरपालिका प्रशासनसुद्धा या गोष्टीला हतबल झालेली बघावयास मिळत आहे. गटारी तुडुंब भरणे, कचरा रस्त्यावर असणे, सर्व परिसरामध्ये दुर्गंधी पसरणे हा सगळा प्रकार सध्या वैजापूर शहरामध्ये सर्रास बघावयास मिळत आहे. यासाठी वैजापूर शहरातील माजी नगराध्यक्ष डॉ.दिनेश परदेशी यांनी आपल्या सामाजिक कर्तृत्वाची जाण ठेवत भारतीय जनता पार्टीमार्फत वैजापूर शहरामध्ये स्वच्छता मोहिमेची सुरुवात केली. याचबरोबर महिलांनीसुद्धा यामध्ये पुढाकार घेतला. जायंट्स ग्रुपच्या वतीने महिलासुद्धा यामध्ये सहभागी झाल्या. या स्वच्छता मोहिमेची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून करण्यात आली. या प्रसंगी नगरीचे माजी नगराध्यक्ष डॉ.दिनेश परदेशी, बाळासाहेब संचेती, विशाल संचेती, विजय दायमा, राजूसिंग राजपूत, अखिल शेठ, सोनू राजपूत, दिनेश राजपूत, शैलेश चव्हाण, गणेश खैरे, प्रेम राजपूत, प्रशांत नाना कंगले, काशीनाथ गायकवाड, सचिन राऊतसह वैजापूर शहराच्या माजी नगराध्यक्षा शिल्पा परदेशी, जायंट ग्रुपच्या वतीने संतोषी भालेराव, अनधा आंबेकर, रत्नमाला कुलकर्णी, विद्या वाडेकरसह वैजापूर शहरातील प्रतिष्ठित पुरुष व महिला या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी होत्या.
सर्व माता भगिनी, जायंट आमच्या सर्व भगिनी, विविध महिला मंडळाच्या सर्व सदस्या, आपण सर्व वैजापूर शहर स्वच्छ करण्यासाठी आपण निघालेलो आहोत. अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी स्वच्छता महात्मा ज्योतिराव अर्पण करण्यात आलेला आहे. याही ठिकाणी अहिल्यादेवी होळकर ज्या आहेत त्यांच्याही पुतळ्याला सर्व आमच्या भगिनी, आमच्या सर्व शिल्पाताई दिनेशभाऊ परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली आलेल्या सर्व आमच्या भगिनी त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं आपण एकत्र करा आणि घंटा गाडी 2 दिवसाला येऊ, 3 दिवसाला येऊ, उशिराला येऊ, परंतु त्या गाडीमध्येच ती घाण टाका. आजूबाजूला घाण टाकून तुम्ही दुसऱ्याच्या आरोग्याचे दोषी, दुसऱ्याच्या आरोग्याला घातक ठरू नका, अशी नम्र विनंती आहे. भुजबळ सुद्धा आहेत, गोकुळ भुजबळ पत्रकार या ठिकाणी मनसूर अली आहेत, आमचे किरण सिंग राजपूत, दीपक बरकसे, सर्वच आहेत. सर्वांची नावं घेणं, नावच सांगेल तर वैजापूर पत्रकार संघ, त्यानंतर.